ते कोरियन पील जसं की इंस्टाग्रामवर फार ट्रेंडिंग सध्या चालू आहे.
हम्म. हम्म.
मास्क लावा, रात्री झोपा, सकाळी उठा, एकदम ग्लास स्किन दिसते.
बरं.
लेटेस्ट सहा महिन्यातले माझ्याकडे जवळजवळ सात ते आठ पेशंट बर्न घेऊन आलेले आहेत, कारण लोकांना माहितीच नाहीये की एस्थेटिक्स म्हणजे नक्की काय आहे.
हम्म.
छोटासा कोणीतरी शॉर्ट कोर्स केलाय आणि जर पार्लरवाली तुम्हाला म्हणतीये की मी मॉडिफाईड पुण्याला जाऊन सर्टिफिकेट कोर्स करून आले, तर असं ब्लाइंडली फॉलो करू नका.
मला ऍक्ने नको आहेत किंवा जे काही आहे की मी तरुणच दिसले पाहिजे, माझं वय कितीही असू दे.
नाही म्हणलेस तर दिवसाला एक बावीस तेवीस महिला वेगवेगळ्या मला भेटतात रोज.
हम्म.
प्रत्येकीचं काही ना काही म्हणणं असतं. सगळ्यांच्या ह्याच्यातून एक कॉमन गोष्ट लक्षात आली की मिसगाईड खूप होतात महिला, की असं करूया किंवा असं कर, आणि ते आपण फॉलो करतो ब्लाइंडली.
हम्म. पण या सगळ्या गोष्टींचा खरंच अवेअरनेस अजून तितकासा नाहीये लोकांच्यात.
असे बरेच जेन्युन डॉक्टर्स आहेत की जे जेन्युनली तुम्हाला जे योग्य आहे तो सल्ला देतील आणि मग प्रोडक्ट्स तुम्हाला वापरायला सांगतील.
हम्म.
तर मॅक्सिलोफेशियल सर्जरी अशा लेवलला होतं की याच्यामध्ये फक्त हेड अँड नेकची सर्जरी होते असं लोकांना वाटत होतं, पण तसं नसता स्किनवरती किंवा overall body tissues, face tissues, hairs या सगळ्या गोष्टींवर उपचार करता येतात.
अच्छा.
की सेलिब्रिटी पण आहेत, या एस्थेटिक कॉस्मेटिक सर्जन पण आहेत आणि मॅक्सिलोफेशियल सर्जरी पण करतात. त्यामुळे लोकांनी ती टॅगलाईन दिली की सेलिब्रिटी कॉस्मेटिक सर्जन.
नमस्कार, Sahyadri Sanvad मध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपल्या भेटीला आलेले आहेत maxillofacial and aesthetic surgeon doctor Madhuraa Kulkarni. नमस्कार.
हॅलो.
खरंच खूप छान वाटतंय. खरं तर सेलिब्रिटी एस्थेटिक सर्जन असं तुला सगळेजण ओळखतात आणि जाणून घ्यायचंय की नेमकं सेलिब्रिटी एस्थेटिक सर्जन काय असतो. <laughs>
ओके, पहिले तर मॅक्सिलोफेशियल हा शब्द बोलायलाच बऱ्याच लोकांना प्रॉब्लेम होतो.
प्रॉब्लेम होतो.
तर मॅक्सिलोफेशियल सर्जरी हा एक बऱ्याच पुरा जुन्या पद्धतीचे एक सर्जिकल एस्पेक्ट असणारी एक ब्रांच आहे, जी आधी अजिबात वेल डेव्हलप नव्हती. कारण आधी असं वाटायचं की जनरल सर्जन किंवा प्लास्टिक सर्जनच फक्त अशा प्रकारच्या सर्जरीज किंवा प्रोसिजर करतात.
हम्म,
पण मॅक्सिलोफेशियल सर्जरी जेव्हापासून हा ब्रांच डेव्हलप व्हायला सुरुवात झाली, जेव्हा मी पीजी करत होते दोन हजार सोळाला, तर त्यावेळी आमच्या ज्या गाईड होत्या त्या doctor Nilima Malik madam, she was the first lady oral surgeon of India.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
तर खरं तर त्यांच्यापासूनच सुरुवात झाली की त्यांनी थोडं प्रोत्साहन दिलं की तुम्ही हे या गोष्टीत केलं पाहिजे आणि या ब्रांचला तुम्ही कसं पुढे नेऊ शकता. सो आधी तर फिमेल्सला ही ब्रांच खूप अवघड होती, पण ह्या ब्रांचमध्ये जेव्हापासून आम्ही काम करायला सुरुवात केली तर मॅक्सिलोफेशियल सर्जरी अशा लेवलला होतं की याच्यामध्ये फक्त हेड अँड नेकची सर्जरी होते असं लोकांना वाटत होतं.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
पण तसं नसता की दातांची फक्त एस्पेक्ट कन्सिडर न करता स्किनवरती किंवा overall body tissues, face tissues, hairs या सगळ्या गोष्टींवर उपचार करता येतात हे लक्षात आलं.
हम्म. अच्छा.
आणि मग एस्थेटिक्स असं एक गोष्ट होती की आधी ट्रेंडिंग अजिबात नव्हतं, आधी कुणालाच माहिती नव्हतं एस्थेटिक्स म्हणजे काय.
हम्म, हम्म, हम्म.
जेव्हा मी सुरुवात केली दोन हजार चौदाला, जेव्हा जस्ट मी पास आउट होते युजी, तर त्यावेळी लोकांना काहीच माहिती नव्हतं की एस्थेटिक म्हणजे काय. असं वाटायचं की हिरो हिरोईन्स नेहमी छान दिसतात आणि इतके वर्षानुवर्ष ते छान कसे दिसतात. तर ती क्युरिओसिटी माझ्यामध्येही होती आणि then I started approaching people की मला शिकायचंय, हे काय असतं, मला छान दिसायचंय. ऍक्च्युली मला असं आवडायचं की आपण छान दिसलं पाहिजे, छान असलं पाहिजे आणि हे असे कसे छान दिसतात, आपण का नाही दिसू शकत. सो अकॉर्डिंगली आम्ही सुरू केलं आणि जसं जसं सेलिब्रिटींच्या कॉन्टॅक्टमध्ये यायला लागले तसं आधी माहितीही नसायचं की हे लोक कोण आहेत, कारण सांगली सारख्या एरियामध्ये आधी सेलिब्रिटीज दूर दूरांपर्यंत यायचे नाहीत.
<laughs>
आता भरपूर येतात पण त्यावेळी कोणी यायचं नाही.
करेक्ट.
तर पुणे, मुंबई अशा जेव्हा मी सिटीज एक्सप्लोअर केले तेव्हा असं समजलं की हे लोक ह्या प्रोसिजर्स कंटिन्युएशन मध्ये करतात. मग पहिला पेशंट, दुसरा पेशंट, जसं ह्या फील्ड मधले बॉलिवूड, मराठी फिल्म इंडस्ट्री मधले सुरुवात केली, त्यानंतर एक टॅगलाईन देऊन गेली लोकांकडून की तुम्ही सेलिब्रिटी कॉस्मेटिक सर्जन आहात. प्लस मी स्वतः काही शूट्स केल्या, फेमिनासारख्या ब्रँडसाठी काही कव्हर पेजेसवर शूट केल्या, त्यांच्यासाठी आर्टिकल्स लिहिले, बरेचसे ब्रँड शूट्स केले. त्यामुळे ते असं झालं की सेलिब्रिटी पण आहेत, या एस्थेटिक कॉस्मेटिक सर्जन पण आहेत आणि मॅक्सिलोफेशियल सर्जरी पण करतात. त्यामुळे लोकांनी ती टॅगलाईन दिली की सेलिब्रिटी कॉस्मेटिक सर्जन.
आणि आता तुझा फेसेस एम हा एक ब्रँड होतोय, म्हणजे आम्ही बघतोय बऱ्याच ठिकाणी, खरं तर बऱ्याच शहरांमध्ये तो आहे. आणि त्याची सुरुवात कशी झाली?
ऍक्च्युली सुरुवात करायचं असं होतं की माझे गुरु आहेत, त्यांनी मला प्रोत्साहन दिलं पहिले की तू एक क्लिनिक सेटअप कर, कारण लोकांशी तुझं कॉर्डिनेशन खूप चांगलं आहे, तू समजून घेऊ शकतेस की पुढच्याला काही प्रॉब्लेम्स आहेत.
करेक्ट.
त्या अकॉर्डिंगली मी असा विचार केला की छोटा क्लिनिक सेटअप करते. ज्यावेळी सांगलीत पहिलं क्लिनिक मी चालू केलं त्यावेळी त्याचं नाव ठेवलं होतं the final solution. तर हे नाव मला पटलं त्यावेळी, कारण असं वाटलं की लोकांना सगळीकडे जाऊन जर उत्तर मिळत नाहीये तर I will be the final solution जिथे त्यांना ते मिळेल.
हो.
पण इव्हेंच्युअली काही रजिस्ट्रेशन प्रोसिजर्समध्ये मला नाव चेंज करावं लागलं.
करेक्ट.
मग फेसेस, कारण मी चेहऱ्यावरती उपचार करते आणि एम फॉर मधुरा असं ते स्टँड करतं.
ओके.
सो मी माझ्या ब्रँडचं नाव ठेवलं फेसेस एम. फेसेस एम अशी एक ब्रांच आहे जिथे तुम्ही skin, hair, face related, dental related किंवा बोन रिलेटेड किंवा trauma surgery, cancer surgery, reconstruction, any procedure तुम्हाला जी हवी आहे ती तुम्हाला फेसेस एम मध्ये मिळेल.
ओके.
त्यासाठी फेसेस एम हा ब्रँड मी लॉन्च केला.
ते तुझ्याकडे बघून कळते की तुझा फेसच एक ऍक्च्युली सेलिब्रिटी फेस आहे आणि तो ब्रँड होईल.
डेफिनेटली, <laughs> नक्कीच.
<laughs> तर आता कुठल्या कुठल्या शहरात आहे तुझं क्लिनिक?
सुरुवात माझी सांगलीपासून झाली, त्यानंतर मी पुण्याचं ब्रांच केलं.
मीन वाईल असं वाटलं सांगली आणि पुण्याचा डिस्टन्स जास्ती आहे आणि कराडमध्ये एक ब्रांच काढली, कारण कराडमध्ये मी शिकले होते, तर बरेचसे पेशंट्स इथून सांगलीपर्यंत येत होते, that's वाय.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता बेळगावमध्ये एक रनिंग ब्रांच आहे आणि दिल्लीमध्ये आहे जी के वन मध्ये.
ओके. ओके. पण या सगळ्या गोष्टींचा खरंच अवेअरनेस अजून तितकासा नाहीये लोकांच्यात. तर इतक्या ठिकाणी तुझ्या ब्रांचेस आहेत, तर तुला रिस्पॉन्स कसा आहे?
आधी खरं तर सुरुवात सांगलीपासून झाल्यावर लोकांनी असं म्हटले मला की अशा प्रकारे इथे चालणार नाही, आपण इतके इथली मेट्रो सिटी नाहीये, डेव्हलप नाहीये. पण खरं तर सांगली आणि कराडमध्ये मला जेवढा रिस्पॉन्स आहे तर त्याच्याहून मला असं वाटू लागतं की कधी कधी पुण्यात का काढलं, <laughs> कारण रिस्पॉन्स खूप चांगला ह्या शहरांमधूनच जास्ती आहे.
हम्म. अच्छा.
आणि अवेअरनेस म्हणाल तर माझी स्वतःची एक ब्रँड आहे, सौंदर्यावर बोलू काही असं एक माझा छोटा सेगमेंट आहे.
हम्म. हम्म. ओके.
तर अशी सुरुवात झाली की बऱ्याच मैत्रिणी होत्या, काही पॉलिटिक्स बॅकग्राऊंड मध्ये होत्या, काही शिक्षक होत्या, काही चांगल्या पोस्टवर होत्या.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी अप्रोच केलं की तू एखादा असं आमच्या इथे एखादा कार्यक्रम का घेत नाहीस, कारण लोकांना माहितीच नाहीये की एस्थेटिक्स म्हणजे नक्की काय आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आजकाल नवीन नवीन डॉक्टर्स येत आहेत आणि ते बोर्ड डिस्प्ले करतायत आणि लोक ब्लाइंडली जात आहेत.
हम्म.
तर मी एक सौंदर्यावर बोलू काही असं एक मराठी सेगमेंट लॉन्च केला.
हम्म. हम्म.
भरपूर साऱ्या नगरपालिका यांचे सुद्धा कार्यक्रम केले.
हम्म. अच्छा.
तिथे जाऊन बऱ्याच महिलांना मी मराठीमध्ये काय असतं, काय केलं पाहिजे, आणि असं नाहीये की तुम्ही भरपूर पैसे खर्च केले तरच एस्थेटिक्स होऊ शकतं.
हा, ऍक्च्युली हेच विचारणार होते की मी, कारण बऱ्याच जणांना असं वाटतं की खूप खर्चिक आहे आणि आपल्या, आपल्यासाठी नाहीच आहे हे असं.
<laughs> बरोबर, नाहीच आहे. तर मग याच्याबद्दलच मी बोलते, म्हणजे एक छोटासा एक्झाम्पल देते.
हम्म.
आता कोणीतरी दुबईवरून समजा तुम्हाला एखादी सनस्क्रीन वगैरे गिफ्ट केली असेल, तर ती लावून वापरून संपवण्याच्या पेक्षा आपण तिला ठेवतो आणि ठेवून ठेवून बघतो की दुबईवरून आणली आहे.
हम्म, हम्म. <laughs>
पण तीच सनस्क्रीन जर तुम्ही वापरली आणि त्याची जर कॉस्टिंग बघितली तर दुबईची सनस्क्रीनची कॉस्टिंग फक्त सातशे ते आठशे रुपये असेल.
हम्म. हम्म.
पण इंडियामध्ये जे अवेलेबल आहेत सनस्क्रीन, ज्या तुम्ही ऑनलाईन बघून, इंस्टाग्राम वरून किंवा कशावरूनही घेता, आता बरेच रील्स चालतात, लोक ऍड्स येतात, टीव्ही बघतात आणि नेटफ्लिक्स वगैरे या सगळ्या गोष्टींवर जे सनस्क्रीन विकले जातात ते तेराशे, चौदाशे, दोन हजारच्या रेंजमध्ये सुद्धा आपण विकत घेतो आणि आपण ते वापरतो, आपल्याला त्याने काहीच होत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण मग असं वाटतं की अरे बापरे, दुबईची सनस्क्रीन चांगली होती, ही काहीच नाहीये. पण हा फरक का आहे? कारण लोक हे समजूनच घेत नाहीत की खर्चिक याच्यामुळे नाहीये की ते कुठल्या एरियामधून मिळतंय. खर्चिक यासाठी आहे की आपण नॉन युजफुल थिंग्सवर जास्त खर्च करतोय आणि ज्या खरंच गरजेच्या आणि थोडक्या गोष्टी आहेत आपण त्या वापरत नाही.
हम्म. खरंय, खरंय.
असं.
<clears throat> बरेचसे असे प्रॉडक्ट्स, आता तू म्हणलीस की दुबईवरून आपण मागवतो किंवा बऱ्याच या रील्स आणि सोशल मीडियामुळेच हे खरं तर, अ, सगळ्यांना वाटतं की अरे हे मागवूया ते मागवूया, पण बरेचसे प्रॉडक्ट्स असतात जे सूट पण होत नाही.
हम्म. <laughs> हो.
पण अशा वेळी काय, अ, कसं समजायचं, समजून घ्यायचं लोकांनी की हे चांगलं आहे हे नाहीये?
खरं तर <laughs> याच्यावर प्रत्येक डॉक्टरांना मोठा प्रश्नचिन्ह झालेला आहे की आता गुगलचे उत्तर आणि इंस्टाग्रामचे उत्तरं कशी द्यायची.
हम्म, हम्म.
कारण सगळ्यात पहिले पेशंट आधी ओपीडीला यायचे, म्हणजे ही पाच वर्षापूर्वीची गोष्ट सांगते.
हा.
आता मला प्रॅक्टिस करून ऑलमोस्ट तेरावं वर्ष चालू आहे, पण पाच वर्षापूर्वी जेव्हा पेशंट यायचे तेव्हा ते विचारायचे, डॉक्टर सांगा काय करू.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आता पेशंट विचारतात की डॉक्टर, इंस्टाग्रामवर मी ही रील बघितली आहे आणि मला असं करायचंय.
हम्म.
तर हा फरक पडतोय आणि हा फरक खरंच झालाय. तर पहिले तर मला असं वाटतं की लोकांनी एक अवेअरनेस करून घ्यायला पाहिजे की जेव्हा तुम्ही एखादा प्रोडक्ट सिलेक्ट करताय तर पहिले डॉक्टर कशासाठी आहेत हे समजून घ्या.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
असं नाहीये की प्रत्येक डॉक्टरच तुम्हाला पॅकेजेस, मोठे मोठे पॅकेज देऊन भरपूर पैसे वगैरे घेण्याचे कामं करतात.
हम्म.
असे बरेच जेन्युन डॉक्टर्स आहेत की जे जेन्युनली तुम्हाला जे योग्य आहे तो सल्ला देतील आणि मग प्रोडक्ट्स तुम्हाला वापरायला सांगतील.
हम्म.
तर ब्लाइंडली इंस्टाग्रामवर प्रमोशनल प्रोडक्ट्स जे वापरतो, आता शार्क टँक वरती बरेच प्रोडक्ट येतात फॉर एक्झाम्पल, तर शार्क टँक वरती ते त्यांच्या पब्लिसिटीसाठी दाखवतायत की हा प्रोडक्ट घ्या, त्याच्यामध्ये त्यांचा कट आहे, त्याच्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म, हम्म. हो. हो. हम्म. खरंय.
हे न समजून घेता बरेच लोक आता ते कोरियन पील जसं की इंस्टाग्रामवर फार ट्रेंडिंग सध्या चालू आहे, मास्क लावा, रात्री झोपा, सकाळी उठा, एकदम ग्लास स्किन दिसते.
हम्म. हम्म, हम्म. बरे.
पण अशा आता लेटेस्ट सहा महिन्यातले माझ्याकडे जवळजवळ सात ते आठ पेशंट बर्न घेऊन आलेले आहेत.
हम्म. बाप.
चेहऱ्यावर लिटरली एवढा बर्न झालाय. तर हे का झालं की अवेअरनेस नाहीये, त्यांना माहितीच नाहीये की त्यांना स्किनला काय वापरलं पाहिजे.
हम्म.
सगळ्यात पहिलं तर कोरियन स्किन बनवायचं जे स्वप्न बघतात, तर एशियन स्किन आणि कोरियन स्किन मध्ये बेसिक डिफरन्सेस त्यांना कळत नाहीये की काय आहे.
हम्म. ओके.
त्यामुळे ब्लाइंडली प्रोडक्ट्स वापरले जातात.
हम्म, हम्म.
यासाठीच आम्ही तो सेगमेंट सुरू केला की सौंदर्यावर काहीतरी बोलूयात की काय ऍक्च्युली केलं पाहिजे.
हम्म, हम्म. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की मला छान दिसायचंय यासाठीच खरं तर येतात, मला तुझ्याकडे यासाठीच येत असतील.
बरोबर. <laughs>
आणि बरेचसे की दुरुस्त करायला की हे मी करून झालंय आणि याचं असं झालंय तर आता मला दुरुस्ती करायची.
असं झालंय.
पण काय आहे की समजत नाही की कुठल्या डॉक्टरकडे जाऊ, मला असं असं होतंय. तर घरगुती उपाय पण बरेच करत राहतात आणि मग जेव्हा काहीच पर्याय उरत नाही तेव्हा मग आपल्याकडे येतात.
हो. हो.
तर अशा वेळी काय सांगणार तू सगळ्यांना की ते घरी घरगुती उपाय पण आहेत चांगले करावेत की डायरेक्ट डॉक्टरांना कन्सल्ट करायला पाहिजे?
सी, घरगुती उपाय खरंच चांगले आहेत आणि जो माझा सेगमेंट आहे तो मी अशा वर्गासाठी करते की जे लिटरली तीनशे रुपये अफोर्ड सुद्धा करू शकत नाही.
हम्म. हम्म, हम्म.
तर घरगुती काही उपाय बरेच वर्षानुवर्षापासून लोक करत आलेत आणि काही त्यातले इफेक्टिव्ह आहेत.
हम्म. हम्म.
आता तुम्ही आपल्या आजी आजोबांची स्किन बघितलात आणि आपली बघितलात, फार फरक आहे.
हम्म.
आपण आता आपल्या थर्टी थर्टी फाईव्ह मध्येच एजिंग व्हायला चालू होतो, पण आपली आई सुद्धा अजून फिफ्टीज मध्ये तेवढी चांगली आहे.
हम्म. हो. हम्म.
तर हा फरक का झालाय? Because बऱ्याचशा लाईफस्टाईल मॉडिफाय लोकांच्या झालेल्या आहेत, त्याच्यामुळे हे झालंय.
हम्म.
तर पहिले तर लाईफस्टाईल मॉडिफिकेशन केलं पाहिजे अशा लोकांनी.
हम्म.
दुसरी गोष्ट की डी आय वाय म्हणजे जे घरगुती वापरणारे काही फेस पॅक्स आहेत, फेस मास्क आहेत, काही क्रीम्स बनवतात.
हम्म. हम्म.
आता आपण बाळाला जन्मतं बाळ तेव्हा आपण थोडी जॉन्सन्स बेबी इमिडिएटली लावतो.
हम्म.
जेव्हा बाळ जन्मतं त्यावेळी घरगुती बरेच उपाय आपण करतो.
हो.
बाळाची स्किन किती चांगली असते. तर असं नाहीये की तुम्ही प्रोडक्ट्स वापरले पाहिजेत किंवा काय, तर तुम्ही घरगुती करू शकता. पण एखादा डॉक्टर निवडताना पहिले त्या डॉक्टरला पूर्णपणे जाणून घ्या की ते डॉक्टर काय आहेत, त्या डॉक्टरांनी आतापर्यंत काय उपचार केले, त्या डॉक्टरांची उपचार पद्धती कशा प्रकारची आहे किंवा त्यांचे इथिक्स काय आहेत.
हम्म.
आता इथिक्स याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही किती पैसे घेणार की खरं की खोटं, हा इथिक्सचा भाग नाहीये.
हम्म.
इथिक्स म्हणजे त्या डॉक्टरांची जी ट्रीटमेंटची पद्धती आहे ती पेशंटला जाणून घेण्यानंतर आहे का जस्ट ब्लाइंडली मला काहीतरी प्रॉब्लेम आहे म्हणून डॉक्टर प्रिस्क्राईब करतायत.
हम्म.
तर या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून तुम्ही डॉक्टरांची व्हिजिट केली पाहिजे.
हम्म. कारण बऱ्याचदा काय होतं की खूप मोठा प्रश्न पडतो, कुठले प्रोडक्ट्स वापरू, क- काय करू. म्हणजे खरंच स्किन चांगली असते पण ते प्रोडक्ट्स वापरून खराब होते परत आणि मग डॉक्टरकडे जावं लागतं.
हम्म. हो.
तर
आता त्याचं उत्तर तर सांगलीमध्ये स्पेसिफिकली सांगते. आता माझ्या क्लिनिकमध्ये नाईन्टी फाईव्ह पर्सेंट पेशंट्स असे आहेत की जे सगळीकडे उपचार घेऊन फायनली माझ्याकडे येतात.
हम्म.
त्यामुळे खरं तर माझं पहिलं नाव जे होतं the final solution, ते परफेक्ट होतं, पण due to some registration changes आम्ही ते बदललं.
परफेक्ट होतं. हम्म. हम्म.
पण याच्यावरती एक गोष्ट आहे की तुम्ही एक डॉक्टरला जर फॉलो करताय तर त्याला तुम्ही स्टिक राहा. सी, कुठलाही डॉक्टर खराब आहे असं मी म्हणत नाहीये, पण तुम्ही एखाद्या डॉक्टरला फॉलो करताय तर ते पूर्णपणे करा.
हम्म. हम्म.
त्या डॉक्टरला फॉलो करताना लोक पुन्हा इंस्टाग्राम बघतात, पुन्हा म्हणतात नाही मी थोडंसं मिनिमलिस्टचं पण सिरम वापरतीये, मग म्हणतात नाही माझ्या मैत्रिणीनं ते डर्मा कोचं थोडंसं आणलंय मी ते पण थोडंसं वापरते.
हम्म. हम्म.
तशा मिक्स अँड मॅचने तुम्हाला एक्झॅक्टली रिझल्टच काही येत नाही.
हम्म.
आणि पहिली गोष्ट ते प्रश्न करा.
हम्म.
तुम्ही जेव्हा डॉक्टरांकडून उपचार घेता त्यावेळी तुम्हाला पूर्ण अधिकार आहेत की तुम्ही पहिले बसून डॉक्टरांना प्रश्न केले पाहिजेत, हे कशासाठी वापरायचंय, याच्यामुळे काय होणार आहे, मी हे किती दिवसात मला काही फरक पडेल, आणि जर फरक नसेल पडत तर मी काय केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
लोकांचं कसं झालंय की पैशाकडे बघून त्यांनी ट्रीटमेंट्स घेतात.
करेक्ट.
लाईक हा ठीक आहे इथे अडीच हजारला होतंय आणि मी इथे पंधराशेला करते तर झालं. ते म्हणजे आपण जसे फेशियल्स करायला आधी जायचो जुन्या काळात पार्लर्समध्ये, तर पहिला प्रश्न पार्लरवाली आपल्याला करायची की पाचशेचं करायचंय, हजारचं करायचंय, पंधराशेचं करायचंय की दोन हजारचं करायचंय.
हम्म.
<laughs> तर आपल्या बजेट प्रमाणे होतं तसं न करता तुम्हाला कशाची गरज आहे.
हम्म.
सी, चांगलं दिसणं ही एक चॉईस आहे.
Correct.
It is not a need of an body. म्हणजे जर तुमची काही जसं की इकॉनॉमिकल स्टेटस खूपच कमी आहे आणि जर तुम्ही याच्यात पडताय तर असं नका करू की यार माझ्याकडे काहीच नाहीये आणि मी काहीतरी करायचा प्रयत्न करताय.
हम्म. हम्म. हम्म.
जर यू आर वेल प्रिपेअर्ड की मी इकॉनॉमिकली एवढं स्पेंड करू शकतोय तरच तुम्ही एस्थेटिक्स या गोष्टींमध्ये पडलं पाहिजे.
हम्म. हम्म. आता तू म्हणलीस की ही नीड नाहीये ऍक्च्युली.
नाहीये.
खरं तर खूप सेलिब्रिटींसोबत तू असते किंवा बरेच सेलिब्रिटी तुझे पेशंट्स आहेत, तर त्यांना ती नीड आहे ऍक्च्युली स्क्रीनवरती दिसायचं आहे तर त्यांना ते करावंच लागेल.
येस येस दिसायचंय.
पण अं, ज्यांना स्क्रीनवरती दिसायचं नाहीये किंवा ती नीड नाहीये, पण त्यांना वाटतंय की नाही मला माझे रिंकल्स नको आहेत, मला ऍक्ने नको आहेत, किंवा जे काही आहे की मी तरुणच दिसले पाहिजे, माझं वय कितीही असू दे.
त्याला एक उत्तर आहे की एक्सरसाइज.
हम्म.
आता मला सांग, अं, आता आपल्या आजूबाजूच्याच बघा, किती महिला अशा आहेत ज्या डेली बेसिसवर एक्सरसाइज करतात.
हम्म. हम्म. खरंय.
आता तुम्ही माझं विचाराल स्पेसिफिकली तर मी मला ट्विन बेबीज आहेत.
हम्म.
माझं ट्रॅव्हलिंग नाही म्हटलं तर अं, महिन्याला ऍटलिस्ट दहा हजार किलोमीटर पक्का पकडून चला तुम्ही. टेन थाउजंड किलोमीटर्स म्हणतेय मी.
बापरे.
अं, कोलकाता, दिल्ली, मुंबई, कराड, सांगली, पुणे हे कंटिन्युएशन मध्ये चालू असतं. बट माझं एक स्पेसिफिक मी ठेवते की I have to exercise daily at any cost because I want to look good.
हम्म.
तर हे एक लाईफस्टाईलमध्ये छोटे छोटे चेंजेस जरी केले तुम्ही तर फरक पडू शकतो.
बरोबर.
सी, एजिंग का होतं? कारण आपले सेल्स जुने होत जातात, Because body तेवढा उपयोग करत नाही गोष्टींचा.
हम्म.
तर एक्सरसाइज, प्रॉपर डाएट. आता किती जणी आहेत ज्या व्यवस्थित घरी जेवतात. आजकाल जंक फूड खूप झालंय आणि तुम्हाला तो माइंडवर कंट्रोल नाही राहिलाय.
खूप छान. हम्म.
प्लस स्ट्रेस, उगाच स्ट्रेस लोकांचा वाढलाय.
हम्म.
लाईक मी असं म्हणत नाही की प्रत्येकाला टेन्शन नाही आहे, सगळ्यांना टेन्शन आहेत काही ना काही प्रकारचे, पण एक्स्ट्राचे जे टेन्शन आहेत ते आपण उगाच घेत चाललोय.
हम्म.
See, life doesn't stop for anyone असे माझे गुरु म्हणायचे आणि प्रोग्रेस is a की हे सेकंड ऑप्शन तुम्ही धरून चला.
हम्म.
तर ह्या दोन गोष्टी, छोट्या छोट्या बदल तुम्ही लाईफस्टाईल मध्ये केल्या तर तुम्हाला चांगलं दिसायसाठी एक्स्ट्रा स्पेंड करावं लागणार नाही.
हम्म. खरं.
Plus makeup products is a biggest thing की आता जे मी बघते टीनेजर्स मध्ये ऍक्ने नव्हते, सडनली यायला लागले because मेकअप प्रोडक्ट्स यूज केले जातात, ते चुकीचे केले जातात.
हम्म. हो. हम्म. हम्म.
मेकअप प्रोडक्ट सुद्धा वापरताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन वापरले पाहिजे की can I use this for my skin, हे मला सूट होणार आहे का?
अच्छा.
आपण ब्लंटली नायका असे सारे ऍप्स वरून ऑर्डर करतो, लावतो आणि then we C की अरे बापरे, हे काहीतरी वेगळंच होतंय. सो हा फरक पडतोय. तर हे सगळे अवेअरनेसच्या गोष्टी आहेत ज्याच्यावर तुम्ही एखाद्या एक्सपर्टचं ओपिनियन ऐकलं पाहिजे किंवा फॉलो केलं पाहिजे.
हम्म.
कोणीतरी गुरु असल्याशिवाय तुम्हाला योग्य ती अ, अभ्यास होणार नाही असं म्हणतात, त्याप्रमाणे आहे.
हम्म. हम्म. म्हणजे अ, आपण असं म्हणू शकतो की, की सध्या पार्लरमध्ये जितका वेळ आपण खर्च करतो त्याच्यापेक्षा थोडा डॉक्टरचा सल्ला घेऊन आपण काही,
<laughs> स्वतःवरती केलेला वेळ खर्च खूप फायदेशीर राहील.
त्याच्यामुळे पार्लर बंद होणार नाहीत का?
<laughs> सी, पार्लर बंद तर होणार नाहीत, कारण पार्लरमध्ये होणाऱ्या सुद्धा गोष्टी काही खूप चांगल्या आहेत.
<laughs>
मी असं नाही म्हणत की अ, सगळ्याच गोष्टी पार्लरमध्ये खराब आहेत.
हम्म.
नाही, that is not true. See, बरेच आयब्रोज सुंदर करणारे पार्लरवाल्यांसारखे कोणीच नाही आतापर्यंत.
हम्म.
हेअरकट्स ते करू शकतात. अशा गोष्टी करू नका की ज्याने तुमच्या स्किनला किंवा हेअरला त्रास होईल.
हम्म.
लाईक केमिकल पिलिंग ही डॉक्टरांनी करायची गोष्ट आहे, ही तुम्ही पार्लरमध्ये करू नका.
करेक्ट. हम्म. हम्म.
किंवा फेशियल तुम्ही करू शकता, पण हायड्रा फेशियल करू नका. हायड्रा फेशियलला लेझर वापरला जातो, मशीन वापरली जाते.
करेक्ट. हो. हो.
ते त्यांना त्याची नॉलेज असेल तर तुम्ही जरूर करा, पण जर त्यांच्याकडे ती क्वालिफिकेशनच नाहीये तर तुम्ही ते करू नका.
हम्म. हम्म. ऍक्च्युली हे माहिती होणं खूप गरजेचं आहे लोकांना.
तर खूपदा असं होतं की माहित नसतं की तिकडे काय करायचं आणि डॉक्टरांकडे काय करायचं.
काय करायचं.
तर त्याच्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम्स येतात.
येतात. प्लस मिसगाईड करणे हा एक मोठा गोष्ट.
हम्म.
आता मी बऱ्याच महिलांशी बोलते, नाही म्हणलेस तर अ, दिवसाला एक बावीस तेवीस महिला वेगवेगळ्या मला भेटतात रोज.
हम्म, हम्म.
इथे पुण्याला, कराडला, मी जिथे जिथे जाते, विजिट करते तिथे प्रत्येकीचं काही ना काही म्हणणं असतं.
हम्म, हम्म.
सगळ्यांच्या ह्याच्यातून एक कॉमन गोष्ट लक्षात आली की मिसगाईड खूप होतात महिला, की असं करूया किंवा असं कर, आणि ते आपण फॉलो करतो ब्लाइंडली.
हम्म, हम्म.
तर तसं न करता आपण प्रत्येकजण शिक्षित आहोत आज.
हम्म.
आज असं कोणीही नाहीये की जे इलिटरेट आहे, असं कोणीही नाहीये की ज्याला गुगल वापरता येत नाही किंवा रिसर्च करता येत नाही.
करेक्ट. हम्म.
तर तुम्ही पूर्णपणे सगळ्या गोष्टींची माहिती घ्या. जर पार्लरमध्ये करत असाल तर त्यांच्याकडे ते योग्य क्वालिफिकेशन्स आहे का, काही प्रॉब्लेम झाले तर ते हँडल करू शकतात का, त्यांचं कुठल्या डॉक्टरशी अटॅचमेंट आहे का.
हम्म.
पुण्यामध्ये असे बरेच पार्लर्स आहेत जे डॉक्टरांसोबत अटॅच्ड आहेत, की आम्ही तिथे पर्सनली जाऊन कन्सल्टेशन करतो आणि मग ते लोक प्रोसिजर करतात.
करेक्ट. चांगलं.
सो असं आहे का चेक करा आणि मग तुम्ही करा.
हम्म.
छोटासा कोणीतरी शॉर्ट कोर्स केलाय आणि जर पार्लरवाली तुम्हाला म्हणतीये की मी मॉडिफाईड पुण्याला जाऊन सर्टिफिकेट कोर्स करून आले, तर असं ब्लाइंडली फॉलो करू नका.
हम्म. आता फेसेस एम मध्ये ज्या ज्या ट्रीटमेंट्स होतात, तर त्या ट्रीटमेंट घेण्यासाठी काही एज लिमिट्स आहेत जिकडे या एज पर्यंतच त्या ट्रीटमेंट्स घेता येतात?
ऍक्च्युली एज लिमिट तर एस्थेटिक्स मध्ये किंवा मॅक्सिलोफेशियल मध्ये काहीच नाहीये.
हम्म, हम्म.
पण मी स्वतःला रेस्ट्रिक्ट करते की जोपर्यंत प्युबर्टी किंवा बालिक होत नाहीत तोपर्यंत मी काहीच करत नाही.
ओके.
कारण I always feel की childhood is to enjoy.
Right.
Childhood मध्ये तुम्ही उगीच काहीतरी अ, कमवण्यासाठी किंवा गोष्टींसाठी करणे, that is not fruitful किंवा ट्रू.
हम्म.
त्यामुळं मी ते करत नाही, पण बरेच लोक करतात आणि करू शकतात, असं काही नाही.
हम्म. हम्म.
आता जसं की एखाद्याला वांग अ, लहानपणीपासूनच येतो आजकाल, किंवा विटिलिगो म्हणजे पांढरे डाग असण्याचं प्रमाण लहानपणीपासून असतं.
हम्म, हम्म. हो, हो.
तर ह्या गोष्टींना ऑब्व्हियसली लहानपणी उपचार केले पाहिजेत.
हम्म.
पण विटिलिगो अशा आजारासाठी उपचार घेणारे बेस्ट डर्मॅटोलॉजिस्ट असतात रादर दॅन अन एस्थेटिक आणि कॉस्मेटिक सर्जन.
अच्छा. हम्म.
सो तुम्ही त्यांच्याकडे गेलेला फ्रुटफुल राहतं. सो I prefer की जर असं काही असेल कमी वयातल्या काही गोष्टी, तर तुम्ही डेफिनेटली एखादा डर्मॅटोलॉजिस्टचा सल्ला घ्यावा.
हम्म. हम्म. तू एजचं सांगितलंस की लहान वयात ऍक्च्युली योग्य नाहीये, पण कुठल्या वयापर्यंत करू शकतात? साठ, सत्तर?
<laughs> मॅक्सिमम मी आता एटी टू इयर्सच्या एक आजींचं केलं होतं लिटरली.
ओ.
आणि हेअर ट्रान्सप्लांट सुद्धा अं, मी एक सिक्स्टी एट इयर्स ओल्ड आजोबा होते त्यांचं केलं रिसेंटली.
हम्म,
एक कुतूहल म्हणून मी त्यांना एक प्रश्न विचारला की आजोबा, म्हणजे जस्ट विचारते, असं नाही मी नाही करून देणार.
हम्म. हम्म.
ओपीडीला आल्यावर मी त्यांना विचारलं की तुम्हाला का करायचंय, आणि त्यांना खूप काही केस गेलेले नव्हते, त्यांचे सगळे केस चांगले होते, थोडे इथे आणि थोडे इथे गेले होते.
हम्म.
त्यांनी मला असं उत्तर दिलं की आतापर्यंत बाळा मी माझ्या मुलासाठी जगलो, नातवंडांसाठी जगलो, सगळ्यांसाठी जगलो, सगळे मला सोडून गेले. आता मला माझ्यासाठी जगायचंय आणि मला छान दिसायचंय. तर मला असं वाटतंय की माझे केस थोडेसे जरी गेले तरी मला अनइझिनेस होतो की आता मला माझ्यासाठी जगायचं आणि मला ते केस परत पाहिजे. मी म्हंटल त्यांना, आजोबा, इतक्या अशा केसांसाठी तुम्हाला ट्रान्सप्लांटची गरज नाहीये किंवा ह्या एजमध्ये कशाला एवढा खर्च करता, त्याच्यापेक्षा तुम्ही थोडंसं काहीतरी अप्लाय वगैरे करा असं. नाही नाही, मला माझे केस पुन्हा हवेत आणि मला छान दिसायचंय, कारण आता मला माझ्यासाठी जगायचंय. <laughs>
ऍक्च्युली फेसेस एम मध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या ट्रीटमेंट्स होतात?
फेसेस एम मध्ये सगळ्या प्रकारच्या स्किन ट्रीटमेंट्स होतात, जसं की ॲक्ने, पिंपल्स, पिगमेंटेशन, वांग, तुम्हाला काही काळी वर्तुळे असतील किंवा तुमच्या चेहऱ्यावर काही डाग असतील, टॅनिंग, गळा तुमचा काळा होतोय, under arm darkening, laser hair reduction, अशा प्रकारचे बरेच ट्रीटमेंट होतात. हेअर रिलेटेड हेअर फॉल, तर केस पांढरे होत आहेत, केस वाढतच नाही आहेत. आजकाल बऱ्याच लोकांची ही पण कंप्लेंट असते, हेअर ग्रोथ होत नाहीये, हेअर थिनिंग होत चाललंय, परत हेअर ग्रे होत आहेत किंवा हेअर ट्रान्सप्लांट करायचंय, या सगळ्या प्रकारच्या केसांच्या ट्रीटमेंट होतात. मॅक्सिलोफेशियल सर्जरीमध्ये ऍक्सिडेंट केसेस, समजा तो एखाद्यांचा ऍक्सिडेंट झालाय, जबडा ब्रेक झालाय, तर त्याचे ऑपरेशन्स होतात.
ओके.
नाक वाकडं आहे, सरळ करायचंय, छान दिसायचंय, नाक मोठं आहे, छोटं करायचंय, रायनोप्लास्टी त्याला म्हणतात, त्याचे प्रोसिजर्स होतात. दुभांगलेले होठ असे बाळ असतील तर त्यांचे सर्जरीज होतात. परत आपली जॉ पुढे मागे, म्हणजे काही लोकांची जॉच छोटी असते आणि दात पुढे असतात, तर त्यांचे सर्जरी करून मागे आणणे, तसे होतात.
हो.
फेशियल फेमिनायझेशन म्हणजे मेल चेहऱ्याला पूर्णपणे फिमेल चेहरा बनवणे किंवा फिमेल चेहऱ्याला पूर्णपणे ऑपरेशन करून मेल चेहरा बनवणे, हे फेशियल फेमिनायझेशन एक्सक्लुझिव्ह सर्जरी फक्त फेसेस एम ला होते. ऑलमोस्ट ऑल ओव्हर महाराष्ट्रात फक्त दोन क्लिनिक्सला ही सर्जरी होते, त्यामध्ये एक फेसेस एम हे क्लिनिक आहे.
तर यासाठी अ, कोणते कोणते doctors specialist F S S M ला काम करतात?
आता आपल्याकडे total team of twenty eight doctors आहे which are under me. काही माझे कलिग्स आहेत, काही माझे ज्युनियर्स आहेत. आपल्याकडे एक ऑन्को सर्जरीसाठी ऑन्को स्पेशालिस्ट आहेत.
ओके.
आपल्याकडे डेंटल इम्प्लांट सर्जरीसाठी एक कॉर्टिकोबेझल इम्प्लांट सर्जन आहे, स्किन स्पेशालिस्ट काही डॉक्टर्स आहेत, मॅक्सिलोफेशियल सर्जन्स आहेत. अशा प्रकारचे सगळे डॉक्टरांची आपल्याकडे टीम आहे.
खूप अ, खरं तर एकाच अ, छताखाली बऱ्याच गोष्टी सगळ्या म्हणजे एका ठिकाणी अवेलेबल होतात सगळ्यांना, हे खरंच अ, खूप छान आहे. आणि बऱ्याच ब्रांचेस आहेत तिथे प्रत्येक वेळी तू असतेच असं नाही, तर अ, पण कसं असतं की जिथे मी चालले तर मला अच्छा डॉक्टर मधुराच पाहिजेत, तर अशा वेळी काय करतेस?
<laughs> ओके, याच्यासाठी मी काय केलं, पहिले मी जेव्हा सांगलीची ब्रांच सुरू केली तेव्हा मी काही बंच ऑफ डॉक्टर्स जमा केले एक प्रोटोकॉल बनवले, एक इथिक्स बनवले की जे माझेच इथिक्स फॉलो होतात. प्रत्येकाने प्रत्येक गोष्ट माझ्या सुपरविजन खाली होते.
हम्म.
जसं की आता खरं तर रतन टाटा सरांचं नाव घेतलं आपण, तर टाटा सरांचं एक होतं की त्यांच्या कुठल्याही फॅक्टरीमध्ये कुठलीही कार बनत होती तर पहिले सरांची सुपरविजन व्हायची आणि मगच ती गाडी बाहेर यायची.
हम्म. हम्म. करेक्ट.
तर मी थोडासा त्यांचा इथिक्स हळू फॉलो करायचा एक छोटासा प्रयत्न केला की कुठेही कुठलीही प्रोसिजर होते तर माझ्या सुपरविजन अंडरच ती होते, की मला सांगितल्यानंतरच ती प्रोसीड होते.
<laughs> हम्म. अच्छा. हम्म.
आणि जे डॉक्टर्स आहेत ते पहिले दोन ते तीन वर्ष माझ्या अंडर ट्रेनिंग घेऊनच तिथे गेलेले असतात.
हम्म. अच्छा.
आणि स्पेसिफिकली पेशंट जर माझ्यासाठीच विचारत असतो तर माझे काही डेज फिक्स्ड असतात ज्याच्यासाठी मी एक पेशंट ग्रुप बनवलाय.
हम्म. हम्म. ओके.
तो ओपन व्हॉट्सअप ग्रुप आहे.
हम्म.
पहिल्यांदा कुठल्या तरी डॉक्टरांनी एट हंड्रेड प्लस पेशंट असणारा व्हॉट्सअप ओपन ग्रुप बनवलाय, जिथे आपण पूर्णपणे त्यांना फ्रीडम देतो की तुम्ही जे काही डॉक्टरांचे व्हिडिओज आहेत ते बघा, त्यांच्याशी कनेक्टेड राहा, बाकीच्या लोकांचे नंबर्स तुम्हाला व्ह्यू होतील, तुम्ही एकमेकांशी कॉन्टॅक्ट करू शकता किंवा दिस काइंड ऑफ.
वा. हम्म. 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 करेक्ट.
तर एक छानसा एक प्लॅटफॉर्म आपण तसा दिला त्यांना आणि असं मॅनेज करते.
हम्म. वा. हे सगळं मॅनेज करत असताना समजा मला इथे बसून फेसेस एम ला अपॉइंटमेंट घ्यायची तर काय प्रोसिजर आहे?
हा, बस तुम्हाला गुगलवर जायचंय आणि फेसेस एम टाईप करायचंय.
हम्म. ओके.
फेसेस एम टाईप केल्यावर तुम्हाला नंबर्स डिस्प्ले होतील.
हम्म.
You can just click on that, immediate call लागेल जो आपल्या कस्टमर सपोर्टला जाईल. तिथे तुम्हाला विचारलं जातं की तुमची लोकेशन कोणती आहे, अकॉर्डिंगली तुम्हाला त्या लोकेशनवरनं नेक्स्ट टेन मिनिट्समध्ये कॉल येतो.
हम्म. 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 Okay.
If Google is not reachable तुमच्यासाठी तर आमचा जे व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यात तुम्ही ऍड होऊ शकता. त्याचे लिंक्स आमच्या इंस्टाग्रामवर अवेलेबल आहेत किंवा इंस्टाग्राम फेसबुकवर सुद्धा कॉलचा बटनचा ऑप्शन आहे, तो दाबला तरी इमिडिएट कॉल लागतो.
हम्म. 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 म्हणजे खरंच खूप सोप्या पद्धतीने आपण फेसेस एम पर्यंत पोहोचू शकतो.
येस
बरेचसे व्हिडिओज आम्ही बघतो, खूप सारे अवॉर्ड्स तुला मिळालेले आहेत. I think Femina अलीकडेच बघितलं मी.
yes
तर हे सगळे अवॉर्ड्स घेताना काय तुझं फिलिंग असतं?
<laughs> फिलिंग म्हणजे on top of the world.
<laughs>
सगळ्यात पहिले फिलिंग असं होतं की एकेकाळी असं वाटायचं की बापरे ह्यांना कसं मिळतं, आपल्याला का मिळत नाही.
हम्म.
आणि जेव्हा हे मिळायला सुरुवात झाली then I started craving for more. म्हणजे एक मिळाले की मला अजून पाहिजे, अजून पाहिजे.
हम्म. खरंय.
या अर्जमध्ये मी जे काम करत चालली आहे, I think लोक त्याला रेकग्नाइज करतायत आणि म्हणूनच अवॉर्ड देतायत.
हम्म.
आणि जेव्हा एखाद्याला अवॉर्ड मिळतो तेव्हा तुम्हाला असं वाटतं की यार तुम्हाला कोणीतरी प्रोत्साहन देतंय की तुम्ही अजून काम करा.
हम्म.
जसं लेटेस्ट फेमिना अवॉर्ड्स मध्ये मी स्मृती इराणी मॅडमांना भेटलेले आणि मॅडमांनी ज्या प्रकारे सपोर्ट दिलेला आहे त्या प्रकारे it's outstanding.
हम्म. हम्म. म्हणजे अप्रिशिएट केलं जातं तुझ्या कामाला.
हो, खूप जास्ती. म्हणजे छोट्याशा स्मॉल टाउन म्हणजे सांगली म्हणजे खूप लोकांना आधी रेकग्नाइजच व्हायचं नाही की सांगली, कोल्हापूर खूप लोक ओळखायची, पण सांगली I don't know इतक्या चांगल्या सिटीला कोणी का ओळखत नव्हतं.
हम्म. खरंय.
आणि मला ते असं वाटायचं की यार मी सांगलीची आहे तर सांगली हे सगळ्यांना कळलं पाहिजे.
खरंय.
तर म्हणजे प्रत्येक पोस्टमध्ये सांगलीकर, हॅशटॅग सांगलीकर असं लिहिलेलं असतं.
हा.
<laughs>
<laughs> खूप साऱ्या विषयांवरती तुझ्याशी गप्पा मारायच्या आहेत आम्हाला.
येस.
आणि फेसेस एम मध्ये होणाऱ्या प्रत्येक ट्रीटमेंट बद्दल जाणून घ्यायचंय, तर अ, आपण कंटिन्यू राहणार आहोत.
नक्कीच.
Sahyadri Sanvad वरती आपण अनेक क्षेत्रातल्या लोकांना बोलवत असतो आणि त्यांच्याकडून त्यांच्या विषयातली माहिती घेत असतो. डॉक्टर मधुरा यांच्याकडून आपण अ, त्यांच्या फेसेस एम या क्लिनिकमध्ये आणखीन बऱ्याच ट्रीटमेंट चालतात, तर त्या आपण जाणून घेणार आहोत आणि त्यांच्यासोबत कंटिन्यू राहणार आहोत. त्याआधी तुम्ही Sahyadri Sanvadच्या पेजला फॉलो केलं नसेल तर इन्स्टा पेजला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.